हॅलो.
हां, बोला ताई.
हा मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, करा ना ताई. कुठून बोलताय सांगायचंय?
मी सातारावरून बोलते, प्रियांका भोसले.
बरं, बरं. काय अनुभवला ताई?
गेल्या आठवड्यातच मॅडम मला अनुभव आलेत की माझी मुलगी आत्ता सातवीला आहे,
हं. हं.
तर तिला ताप आलेला. तर मी अगोदरच्या ज्या घरात एक्स्ट्रा म्हणजे इमर्जन्सीसाठी लागतील म्हणून गोळ्या त्या दिल्या तिला, पण ती काय व्हायचं तेवढ्यापुरतं बरं व्हायचं आणि नंतर ना तिला परत ताप यायचा.
हं. हं.
मग मी सरांना डॉक्टरांना विचारलं की असं असं तिला परत थंडी वाजून येते, तर मग मी तिला दाखवायला नेलं, तर त्यांनी मला दुसऱ्या गोळ्या दिल्या.
हां. हां.
तर त्या गोळ्यांनी म्हणजे एक दिवस घेतल्या, तर ते म्हणले तुम्ही काय करा ब्लड चेक करून या. तर ब्लड चेक करून आलं तर तिच्या पांढऱ्या पेशी कमी झालेल्या, एक लाख चौरे चौऱ्याऐंशी हजार होत्या.
ओह!
तर सर काय म्हणले अडीच लाख तरी पाहिजेत.
अरे बापरे!
मग मी घरी आली, तिला जेवण वगैरे दिलं, वरण भात सांगितलेला ते झालं की तिला दुसऱ्या दिवशी पण सर म्हणले ह्या गोळ्यांचा म्हणजे एक दोन वेळा द्या आणि नंतर ना तिला परत उद्या संध्याकाळी आपण अजून हे करू, म्हणजे ब्लड चेक करू.
हं. हं. हं.
मग आमच्या मिस्टरांनी तिला ते पपईच्या पानांचा पण ज्यूस दिला आणि मी पण नामस्मरण करत होते आणि हे करत होते, म्हणजे विनंती केली स्वामी समर्थांना की तिच्या जे पांढरे पेशी आहेत ना ते वाढू दे.
हं.
ते सर म्हणले थोडंसं डेंग्यूचा त्यांना संशय येत होता की बाबा आहे का काय.
अरे! हां.
मग मी दुसऱ्या दिवशी पण संध्याकाळी ते आणलं ब्लड चेक करून, तर तिच्या दोन लाख पंचावन्न हजार पेशी झाल्या, म्हणजे वाढल्या.
ओह!
मग सर म्हणले हाय हाच कंटिन्यू कोर्स चालू ठेवा आणि तिला म्हणजे बरं वाटेल.
हां. हं, हं.
हा प हा पहिला अनुभव.
हां.
दुसरा, माझे सासरे आहेत, ते त्यांचं पण वय झाले, त्यांना दिसत नाही, पण त्यांचं आत्ता त्र्याऐंशी वय आहे.
हं.
तर अचानक त्यांनी आंघोळ केली आणि स्लॅबवर जातात ते, आपले एक चक्कर टाकावी म्हणून जातात, आणि वरनं खाली येताना अचानकच त्यांना असं म्हणजे पायरीवरच चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं, खाली बसले.
हं. हां.
मग मी म्हणलं काय झालं, तर ते बोलले असं असं म्हणजे चक्कर आल्यावानी होतंय. मी लगेच स्वामी समर्थांना म्हणजे नामस्मरण करत राहिली की ह्यांना लवकर बरं वाटू दे. मग मी त्यांच्या कलानं त्यांना हळूहळू खाली घेतलं, त्यांना दूध वगैरे दिलं, थोडंसं ओ आर एसची पावडर दिली, परत त्यांना एक चक्करवरची गोळी होती घरात ती दिली.
हां. आई गं!
मग त्यानंतर त्यांना बरं वाटायला लागलं. पण मी नामस्मरण सारखं करत होती, जास्तीत जास्त माझं म्हणजे लगेच आपण म्हणतो ना प्रार्थना करतो आपण देवाला, तशी मी प्रार्थना करत होती.
हो. हां.
तर लगेच म्हणजे त्यांना एक अर्ध्या तासात बरं वाटायला लागलं.
अरे वाह!
तर अजून एक मॅडम तिसरा अनुभव,
हं. हां.
अजून माझी म्हणजे तीच मोठी मुलगी आहे ना, तिचं पण खूप डोकं दुखत होतं. मग मी तिला काय केलं ना राहिला जवळपास चार पाच तास डोकं दुखत होतं. मग मी काय केलं, तिला म्हणलं म्हणजे ती झोपली पण नाही दुपारची, कारण सुट्टी घेतलेली.
हां, हां. हां.
आणि मी म्हणलं थांब मी तुला तारक मंत्राचं तीर्थ देते. मी पटकन काय केलं, ग्लासात पाणी घेतलं, हात ठेवला, अकरा वेळा तारक मंत्र म्हणली आणि तिला म्हणलं तू ही तीर्थ पे आणि एका अर्ध्या तासात तुला बरं वाटेल.
हां. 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 हां, हां.
बरं वाटेल तर म्हणजे तिला ते दिलं तर तिला एक लागला फरक पडला तिला, थोडंसं चहा वगैरे पण करून दिला, म्हणलं आलं वे वेलची घालून.
हां.
तर मग ती म्हणली मम्मी मला आता बरं वाटतंय.
अरे वाह!
तो एक अनुभव.
हां, हां.
आणि अजून एक मॅडम चौथा लास्टचा अनुभव.
हां.
माझं म्हणजे आता जवळपास दहा महिने झाले टाच दुखते माझी आणि टाच दुखते.
हं.
मी म्हणजे चालढकलच करत होती की बाबा होईल बरं होईल बरं.
हं.
मग मी आमच्या जे फॅमिली डॉक्टर आहे त्यांना विचारलं, ते म्हणले फोटो काढा.
हं.
फोटो काढला परवा दिवशी, तर ते म्हणले हे करायला लागेल, ऑपरेशन करावं लागेल, एक पॉईंट आठ सेंटीमीटरचा म्हणजे हाड वाढले टाचेच्या तिथं.
हं. हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
तर हां, एकतर ऑपरेशन किंवा मग इंजेक्शन.
हां, हां.
तर साधारण त्याला मी खर्च विचारला पण त्यांनी सांगितलं नाही, पण अंदाजे चार पाच हजार रुपये खर्च येईलच.
हं, हं.
म्हणून मी म्हणजे मी काय केलं, ते स्वामी ओम ग्रुपमध्ये जॉईन आहे ना, तर त्या ग्रुपमध्ये जॉईन आहे ना, तर त्यात मॅडमचा नंबर होता भगत,
हं, हं. हां, हां, हां. हं. हां, हां, हां.
त्यांना मी मेसेज केला असं असं झालं, तर त्यांनी मला काल सेवा दिली. म्हणले अकरा वेळा गो गोहरा गोहरा गोरस कष्टोष्टक, परत हां ते परत अकरा वेळा श्री नाही अकरा वेळा श्री स्वामी समर्थ जप आणि तीन अध्याय रोजचे आणि अकरा वेळा जप तारक मंत्र आणि गोराष्टक आणि स्वामी चरित्रातले सा तीन अध्याय.
हां, हां. गोरक्षक धोरण. हां. मग फरक पडला? हां. हां.
मग मी ते काल कालपासनं पण त्यांनी काय सांगितलं, केंद्रात जायचं आणि नारळ खडीसाखर ठेवून ते म्हणजे एक संकल्प करायचा.
हां, हां. हं. हां, हां. हां, हां.
आणि मग त्या म्हणल्या तुम्ही जावा, अजून तर मी गेली नाही, परवा दिवशी जाणार आहे, तर ते जाऊन म्हणजे एकावन्न दिवसाचं मी ती सेवा करणार आहे.
हां.
पण मला कालपासूनच म्हणजे त्याच फरक जाणवायला लागला.
हां.
तर मी आपलं नामस्मरणात राहते सारखी आणि तुमचे अनुभव पण मी सारखे ऐकते मॅडम.
हां.
अलीकडे एवढ्या पंधरा दिवसात मी तुमचे जास्तीत जास्त अनुभव ऐकते.
हां, हां.
मला पण म्हणजे जरा खूप असं पॉझिटिव्ह एनर्जी मला असं वाटायला लागली.
हं. हां ना, मग आता तुम्ही शेअर केलं ना, तुम्हाला अजून अनुभव छान-छान येतील बघा.
हां, मी बऱ्याच वेळ म्हणते ट्राय करावं, पण व्यस्त लागत होता म्हणून म्हणलं आता तुम्हीच मला तिकडून कॉल केला.
अच्छा, हां. पाहिलं मी ते तुमचं म्हटलं किती वाजता केलंय ते.
हां
हां, म्हणून मग मी केलं तुम्हाला फोन. हां?
हां हां thank you madam, share करा माझा अनुभव.
मी शेअर करते ते.
हां.
नक्की, नक्की. हां.